भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरनं एक असं मंदिर आहे जे फक्त दगड विटांची इमारत नाहीये. खरं तर ते हजारो वर्षांचा इतिहास, असंख्य आक्रमणं आणि एका अविश्वसनीय पुनरुत्थानाची गाथा आहे. ही कहाणी आहे सोमनाथ मंदिराची. एक असं देवस्थान जे प्रत्येक विनाशानंतर अधिकच तेजस्वी होऊन पुन्हा उभं राहिलं. चला तर मग याच्या इतिहासाच्या लाटांमध्ये एक डुबकी मारूया.
खरं तर ही एकच ओळ सोमनाथचा संपूर्ण इतिहास सांगून जाते. जरा विचार करा, एकाच जागेवर पुन्हा पुन्हा हल्ले होतात, ती पूर्णपणे जमीनदोस्त केली जाते, पण प्रत्येक वेळी लोकांची श्रद्धा तिला पुन्हा उभं करते. ही गोष्ट फक्त एका मंदिराची नाहीये, तर माणसाची चिकाटी आणि श्रद्धेची जी काही अफाट ताकद आहे ना, त्याची ही कहाणी आहे आणि ती आपल्याला खरंच विचारात पाडते.
आणि हाच तर तो प्रश्न आहे जो आपल्याला कोड्यात टाकतो, नाही का? म्हणजे एक पवित्र स्थान, एक श्रद्धास्थान हजार वर्षांच्या काळात तब्बल 17 वेळा, 17 वेळा जमीनदोस्त होऊनही पुन्हा कसं काय उभं राहू शकतं? याचं उत्तर फक्त इतिहासाच्या पानांमध्ये नाहीये, तर ते लोकांच्या मनात दडलंय. चला, आज तेच रहस्य उलगडून पाहूया. आज जर आपण सोमनाथला गेलो ना, तर त्याचं ते शांत आणि भव्य रूप बघून खरंच विश्वास बसणार नाही की याच वास्तूने किती किती भयंकर विध्वंस पाहिला असेल. ते गुजरातच्या सूर्यप्रकाशात चमकणारे पिवळसर दगड, समुद्राच्या लाटांचा तो आवाज आणि त्यावरचं ते नाजूक कोरीव काम सगळं मिळून एका शांत पण तितक्याच गौरवशाली इतिहासाची साक्ष देतं. जणू काही तो इतिहास स्वतःच आपल्या जखमांवर फुंकर घालतोय. पण प्रश्न पडतो की हे ठिकाण इतकं महत्वाचं का? तर हे फक्त एक शिवमंदिर नाहीये. हे आहे भारतातल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी पहिलं आणि सर्वात महत्वाचं ज्योतिर्लिंग. आता ज्योतिर्लिंग म्हणजे काय? तर अशी जागा जिथे असं मानलं जातं की भगवान शिव स्वतः प्रकाशाच्या एका अथांग स्तंभाच्या रूपात प्रकट झाले होते. त्यामुळे साहजिकच याचा आध्यात्मिक महत्त्व कैक पटींनी वाढतं. बरं, या मंदिराच्या आध्यात्मिक महत्वाचं मूळ ना, ते सापडतं आपल्याला त्याच्या पौराणिक कथेमध्ये. चला, थोडं मागे जाऊया, थेट देवांच्या काळात, जिथे ही सगळी गोष्ट सुरू होते चंद्रदेवापासून, म्हणजेच सोमापासून.
तर गोष्ट अशी आहे की चंद्रदेवाला 27 पत्नी होत्या, पण त्याचं प्रेम होतं फक्त रोहिणीवर. आता साहजिकच ह्या पक्षपातामुळे त्याचे सासरे दक्ष प्रजापती प्रचंड संतापले आणि रागाच्या भरात त्यांनी चंद्राला शाप दिला की तुझा सगळा प्रकाशच नाहीसा होईल. अंधारात हरवलेल्या चंद्राने मग ह्या शापातनं सुटका मिळवण्यासाठी प्रभास तीर्थक्षेत्री भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. आता शिवाने प्रसन्न होऊन शाप पूर्णपणे तर नाही काढला, पण त्यात एक बदल केला आणि यामुळे चंद्राच्या कला वाढण्याची आणि कमी होण्याची प्रक्रिया सुरू झाली. हो, म्हणजे आपण जे पौर्णिमा आणि अमावस्येचं चक्र बघतो ना, त्याची सुरुवात इथूनच झाली असं मानलं जातं.
आणि मग याच ठिकाणी, जिथे चंद्राला त्याचा प्रकाश परत मिळाला होता, तिथे कृतज्ञता म्हणून चंद्रदेवाने सोन्याचं पहिलं वहिलं सोमनाथ मंदिर बांधलं. सोमनाथ या नावाचा अर्थच आहे सोमाचा देव किंवा चंद्राचा स्वामी. नावावरूनच आपल्याला या जागेचं महत्त्व कळतं.
पौराणिक कथेचं हे सोनेरी पान उलटवल्यावर मात्र इतिहासाचं एक काळं पर्व सुरू होतं. आता आपण त्या काळात जाणार आहोत जिथे विनाश आणि पुनर्निर्माणाचं एक कधीही न संपणारं चक्र सुरू झालं. एक असं चक्र ज्याने सोमनाथची खरी परीक्षा घेतली.
ही टाइमलाईन बघा, ती आपल्याला त्या विनाशाची दाहकता अगदी स्पष्टपणे दाखवते. 1026 साली गझनीच्या महमूदने केलेला हल्ला, तो तर फक्त एक भाग होता. त्यानंतर अलाउद्दीन खिलजी, जफर खान, अगदी औरंगजेबापर्यंत अनेक आक्रमणांनी हे मंदिर नष्ट करायचा प्रयत्न केला. पण गंमत बघा, प्रत्येक विनाशानंतर तिथल्या लोकांनी, राजांनी, भक्तांनी ती पुन्हा उभं केलं. हीच तर या देवस्थानाची खरी ओळख आहे. पडणं आणि पुन्हा तितक्याच ताकदीने उठणं.
हा आकडा खरंच अंगावर काटा आणणारा आहे. 50,000. विचार करा, फक्त 1026च्या एका हल्ल्यात या मंदिराचं रक्षण करण्यासाठी तब्बल 50,000 लोकांनी आपले प्राण दिले. हा फक्त एका इमारतीवरचा हल्ला नव्हता, हा लोकांच्या श्रद्धेवर, त्यांच्या अस्मितेवर केलेला हल्ला होता. हा फक्त एक आकडा नाहीये, हा एक महासंहार होता. शेकडो वर्षांच्या या अंधारानंतर भारताच्या स्वातंत्र्यासोबत एक नवी पहाट उगवली. आणि आता आपण त्या काळात जातोय जिथे या मंदिराच्या शेवटच्या आणि खऱ्या अर्थाने विजयी पुनर्निर्माणाची कहाणी सुरू होतीये. ही कहाणी आहे राखेतून पुन्हा भरारी घेण्याची. तर झालं असं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल सोमनाथच्या त्या भग्न अवशेषांसमोर उभे राहिले आणि त्यांनी त्याच्या पुनर्निर्माणाची प्रतिज्ञा केली. महात्मा गांधींनीही ह्या कार्याला आशीर्वाद दिला, पण त्यांनी खूप महत्त्वाची अट घातली. ते म्हणाले, हे मंदिर सरकारी पैशांनी नाही तर लोकांच्या देणग्यांमधून उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून ते खऱ्या अर्थाने लोकांचं मंदिर बनेल. आणि लोकांनी सरदार पटेलांच्या या आवाहनाला इतका भरभरून प्रतिसाद दिला की 1949पर्यंत देशभरातून जवळपास 25 लाख रुपये जमा झाले होते. विचार करा, त्या काळात 25 लाख रुपये म्हणजे प्रचंड मोठी रक्कम होती. यावरूनच कळतं की लोकांचा या कामाला किती मोठा पाठिंबा होता आणि त्यांच्या मनात सोमनाथबद्दल श्रद्धा किती खोलवर रुजलेली होती.
आता हे जे नवीन मंदिर बनलं त्याची रचना तर एकदम भव्य आणि आकर्षक होती. त्याच्या शिखराची उंची आहे तब्बल 155 फूट. जणू काही ते आकाशाशीच स्पर्धा करताय. आणि हे शिखर फक्त उंचीने दाखवत, तर ते या देवस्थानाच्या नव्या आणि उंच भरारीचं प्रतीक आहे. आणि मग तो ऐतिहासिक दिवस उजाडला, 11 मे 1951.
मंदिराचं उद्घाटन करताना भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद एक असं वाक्य म्हणाले जे इतिहासात कोरलं गेलं. ते म्हणाले, पुनर्निर्माणाची शक्ती ही नेहमीच विनाशाच्या शक्तीपेक्षा जास्त असते. वा, ही एकच ओळ सोमनाथच्या हजारो वर्षांच्या प्रवासाचं सार सांगून जाते. हा फक्त एका मंदिराचा नाही, तर एका संपूर्ण राष्ट्राच्या पुनरुत्थानाचा संदेश होता.
ठीक आहे, तर मग ह्या इतक्या गौरवशाली पुनरुत्थानंतर आज सोमनाथ मंदिर नक्की काय दर्शवतं? चला, आता आपण समारोपाकडे वळूया आणि बघूया की हे मंदिर एक जिवंत स्मारक आणि प्रतीक म्हणून आपल्याला काय संदेश देतं.
आज जे मंदिर आपण पाहतो ते मारुगुर्जर स्थापत्य शैलीचा एक अप्रतिम नमुना आहे. यालाच चालुक्य किंवा सोलंकी शैली असंही म्हणतात. आणि हे फक्त जुन्या रचनेची नक्कल नाहीये, तर हजारो वर्षांपासून चालत आलेल्या स्थापत्य परंपरेचा हा एक जिवंत वारसा आहे. खरं सांगायचं तर यातलं प्रत्येक कोरीव काम, प्रत्येक खांब जणू काही एक वेगळीच कहाणी सांगतो. विलक्षण आहे हे सगळं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहितीये? सोमनाथ हे फक्त एक ऐतिहासिक स्मारक बनून राहिलेलं नाही, हे एक जिवंत, चैतन्यमयी तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी 10 लाखांपेक्षा जास्त लोक इथे येतात. विचार करा, दररोज 3 वेळा होणारी आरती, तो घंटानाद, ते मंत्रोच्चार, त्याने सगळं वातावरण कसं भारून जात असेल. इथे श्रद्धा आणि उत्तम व्यवस्थापन यांचा एक खूप सुंदर संगम पाहायला मिळतो.
के. एम. मुन्शी यांनी या मंदिराच्या पुनर्जन्माचं वर्णन करण्यासाठी फिनिक्स पक्षाची जी उपमा दिली आहे ना, ती अगदी परफेक्ट आहे. जसा फिनिक्स पक्ष स्वतःच्याच राखेतून पुन्हा जन्म घेतो, तसंच हे मंदिर प्रत्येक विनाशानंतर अधिक तेजाने, अधिक वैभवाने पुन्हा उभं राहिलं आहे. ही फक्त एक उपमा नाहीये, हे सोमनाथचं वास्तव आहे.
शेवटी एक प्रश्न उरतोच की लाखो लोक सोमनाथकडे का जातात? फक्त आशीर्वाद घ्यायला की मनशांतीसाठी? असेलही, पण मला वाटतं नकळतपणे ते लोक इतिहासाच्या प्रत्येक हल्ल्यातून वाचलेल्या एका गोष्टीचे साक्षीदार व्हायला जातात. जे चिरंतन आहे, जे टिकून राहतं, ते पाहण्यासाठी जातात. आणि कदाचित हेच मंदिर आपल्याला शिकवतं की आयुष्यात कितीही संकटं आली तरी श्रद्धा आणि चिकाटीच्या जोरावर आपण नेहमीच नेहमीच पुन्हा उभं राहू शकतो, नाही का?